भाजप शहर उपाध्यक्ष पवन भगूरकर यांचा वाढदिवस नाशिकमध्ये उत्साहात साजरा. भारतीय जनता पक्षाचे शहर उपाध्यक्ष पवन भगूरकर यांचा वाढदिवस नाशिकमधील भाजप कार्यालयात जल्लोषात साजरा करण्यात आला. याप्रसंगी पक्षाचे अनेक मान्यवर, पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण म्हणजे शहराध्यक्ष प्रशांत जाधव यांची उपस्थिती होती. त्यांच्यासह लक्ष्मण सावजी, विजय साने, गिरीश पालवे, जीवन लासुरे, सुरेश अण्णा पाटील, गणेश कांबळे, सुनील केदार, सागर शेलार आणि हेमंत शुक्ल हे प्रमुख पदाधिकारीही उपस्थित होते. वाढदिवसानिमित्त केक कापण्यात आला आणि सर्व उपस्थितांनी पवन भगूरकर यांना शुभेच्छांचा वर्षाव केलाय. अनेकांनी त्यांच्या कार्यकर्तृत्वाचे कौतुक करत आगामी काळात पक्षासाठी त्यांचे योगदान अधिक प्रभावी ठरेल असा विश्वास व्यक्त केलाय. पवन भगूरकर यांनी सर्व उपस्थितांचे आभार मानले व सांगितले की पक्षाच्या सेवा कार्यात मी सदैव तत्पर राहीन आणि पक्षाची ध्येयधोरणे जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी सातत्याने प्रयत्नशील राहीन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.